विद्यार्थ्यांनो, आजच्या व्हिडिओमध्ये चालू घडामोडी 2025मधील महत्त्वपूर्ण आपल्याला प्रश्न बघायचे आहेत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. आपल्याकडे नोटबुक असेल तर नोटबुक रेडी ठेवा, त्यात 1 ते 50 आकडे लिहून घ्या. प्रश्न विचारल्यानंतर आपल्याकडे मोजून 5 सेकंदाचा वेळ असेल. या वेळेत आपण प्रश्नाचं उत्तर जे आहे आपल्या नोटबुकमध्ये लिहून घ्यायचं. एकूण 50 प्रश्न झाल्यानंतर आपले किती प्रश्न बरोबर आलेत हे खाली कमेंट करायचं आहे. आणि व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला एक होमवर्क देखील देणार आहे, त्या प्रश्नाचं उत्तर देखील आपल्याला कमेंट करायचं आहे. व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, कोणत्या संस्थेने नेव्हर अलोन हा AI आधारित मानसिक आरोग्य कार्यक्रम सुरू केला? ऑप्शन तुम्ही रीड करायचे. जर आपणाला अजून वेळ हवा असेल तर व्हिडिओला पॉज करा. याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे एम्स दिल्लीने हा कार्यक्रम सुरू केला आहे. लक्षात घ्या, उद्देश काय आहे तर विद्यार्थ्यांवरील ताण, चिंता दूर करणे आणि आत्महत्या रोखणे. पुढील प्रश्न, हुआंगान बेट स्कारबोरो शोल वाद कोणत्या देशांमधील आहे? योग्य उत्तर आहे वरील सर्व, म्हणजे चीन, तैवान आणि फिलिपिन्स यामध्ये वाद आहे. पुढील प्रश्न, मंत्रिमंडळाने मंजूर केलेला मोकामा मुंगेर ग्रीनफील्ड हायवे प्रकल्प कोणत्या राज्यात बांधला जाईल? योग्य उत्तर आहे बिहार. बिहारची स्थापना झाली आहे 22 मार्च 1912ला. मुख्यमंत्री आहेत नितीश कुमार, राज्यपाल आहेत आरिफ मोहम्मद खान आणि राजधानी आहे पटना. पुढील प्रश्न, इंटरनॅशनल इन्स्टिट्यूट फॉर मॅनेजमेंट डेव्हलपमेंटने जाहीर केलेल्या वर्ल्ड टॅलेंट रँकिंग 2025 यादीत भारताचा क्रमांक कितवा? राईट आन्सर आहे 63वा. पुढील प्रश्न, झंस्कार महोत्सवाची 10वी आवृत्ती कोठे आयोजित केली जाईल? आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हवं असेल तर व्हिडिओचा स्पीड 1.5x करा, जेणेकरून फास्टमध्ये व्हिडिओ बघून होईल. योग्य उत्तर आहे लडाख. लडाख हा जम्मू आणि काश्मीरचा राज्याचा एक भाग होता. ऑगस्ट 2019मध्ये भारतीय संसदेने कायदा केला, ज्याद्वारे 31 ऑक्टोबर 2019 रोजी लडाख केंद्रशासित प्रदेश बनला. राजधानी आहे लेह आणि कारगिल. गव्हर्नर आहे कविंदर गुप्ता. पुढील प्रश्न, भारतातील कृषी पर्यटनाला प्रोत्साहन देण्यासाठी कोणत्या राज्याने पहिलीच फार्म स्टे इन्व्हेस्टमेंट योजना सुरू केली आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन सी उत्तर प्रदेश. स्थापना झाली आहे 24 जानेवारी 1950ला. मुख्यमंत्री आहेत आदित्यनाथ योगी, राज्यपाल आहेत आनंदीबेन पटेल आणि राजधानी आहे लखनौ. पुढील प्रश्न, भारतातील पहिली बांबू आधारित बायो रिफायनरी कोणत्या राज्यात उभारली जात आहे?
योग्य उत्तर आहे आसाम. स्थानिक पातळीवरील मिळवलेल्या बांबूपासून बायोइथेनॉल आणि इतर मूल्यवर्धित रसायने तयार करणे. या बायो रिफायनरीमुळे वाहतुकीसाठी इथेनॉलचा पुरवठा वाढेल आणि उपउत्पादनापासून मूल्यवर्धित रसायनांचे उत्पादन शक्य होईल. पुढील प्रश्न, धर्मेंद्र प्रधान यांनी डॅडॅशमध्ये पहिली परदेशी अटल इनोव्हेशन सेंटर सुरू केले आहे. तर ते सुरू केलं आहे UAEमध्ये. अटल इनोव्हेशन मिशन अंतर्गत भारताबाहेर स्थापन झालेले एक प्रमुख इनोव्हेशन हब आहे. सप्टेंबर 2025मध्ये IIT Delhi Abu Dhabi कॅम्पसमध्ये सुरू झाले. विद्यार्थी आणि तरुण व्यावसायिकांमध्ये नवोन्मेष, संशोधन आणि उद्योजकतेला प्रोत्साहन देणे, शिक्षण, शाश्वतता आणि तंत्रज्ञान आधारित उपायांमध्ये भारत UAE सहकार्य मजबूत करणे हे उद्दिष्ट या ठिकाणी आहे. पुढील प्रश्न, दरवर्षी हिंदी दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? राईट आन्सर आहे 14 सप्टेंबर रोजी. 14 सप्टेंबर 1949 रोजी संविधान सभेने देवनागरी लिपीमध्ये लिहिलेल्या हिंदी भाषेला भारताची राजभाषा म्हणून स्वीकारले होते. हिंदी भाषेचा प्रचार आणि प्रसारण करणे हा या दिवसाचा मुख्य उद्देश आहे. पुढील प्रश्न, वर्तमानमध्ये ब्लूमबर्ग अब्जाधीश निर्देशांक 2025मध्ये अव्वल कोण आहे? योग्य उत्तर आहे लॅरी एलिसन. ओरेकलचे सहसंस्थापक लॅरी एलिसन यांनी 2025मध्ये टेस्लाचे CEO Elon Musk यांना अधिकृतपणे मागे टाकून जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती ते बनले आहे. पुढील प्रश्न, भारतासोबत द्विपक्षीय गुंतवणूक करारावर स्वाक्षरी करणारा पहिला OECD देश कोणता होता? तर तो होता इस्रायल. लक्षात घ्या, गुंतवणुकीला चालना सध्या सुमारे 800 US dollar दशलक्ष किमतीची द्विपक्षीय गुंतवणूक वाढण्याची अपेक्षा आहे. Organisation for Economic Cooperation and Development OCEDचा full form आहे. स्थापना झाली 30 सप्टेंबर 1961ला. सरचिटणीस आहे मॅथियास कॉर्मन. यानंतर पुढील प्रश्न, आचार्य विनोबा भावे यांची जयंती कोणत्या दिवशी साजरी करण्यात आली आहे? राईट आन्सर आहे 11 सप्टेंबरला. ते भूदान चळवळीचे प्रणेते होते. 1983मध्ये त्यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. पुढील प्रश्न, भारतातील पहिला सूर्योदय महोत्सव कोणत्या राज्यात आयोजित केला जाईल?
योग्य उत्तर आहे अरुणाचल प्रदेश. डोंग हे भारतातील पहिले ठिकाण आहे जिथे दररोज सूर्योदय होतो आणि ते भारत, चीन आणि म्यानमारच्या त्रिकोणी संगमावर 1240 मीटर उंचीवर आहे. पुढील प्रश्न, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणत्या पूरग्रस्त राज्यासाठी 1600 कोटींची केंद्रीय मदत जाहीर केली? योग्य उत्तर आहे पंजाब. स्थापना झाली 1 नोव्हेंबर 1966ला. मुख्यमंत्री आहेत भगवंत मान, राज्यपाल आहेत गुलाबचंद कटारिया, राजधानी आहे चंदीगड. महत्त्वाची धरणे आहेत भाकरा नांगल. पुढील प्रश्न, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी समुद्र प्रदक्षिणा कधी सुरू केली? तर ती सुरू केली 11 सप्टेंबर 2025ला. ही जगातील पहिली सर्व महिलांची त्रिसेवेतील नौकानयन प्रदक्षिणा मोहीम आहे. या मोहिमेत लष्कर, नौदल आणि हवाई दलातील 10 महिला अधिकारी आहेत. ते भारतीय लष्कराच्या स्वदेशी जहाज IASV त्रिवेणीवरील प्रवास करतील. हा प्रवास 9 महिने चालेल आणि अंदाजे 26,000 नॉटिकल मैलांचा प्रवास करेल. पुढील प्रश्न, अलीकडेच बेंगळुरूमधील कोणत्या भागाला जैवविविधता वारसास्थळ म्हणून घोषित करण्यात आले आहे? राईट आन्सर आहे option D, cantonment railway colony. Gandhi कृषी विज्ञान केंद्रानंतर बेंगळुरूमधील दुसरे या ठिकाणी 50 प्रजातींची 371 झाडे आहेत. जैवविविधता वारसास्थळ जाहीरनामा स्थानिक समुदाय पद्धतीवर बंधने घालत नाही आणि संवर्धनाद्वारे त्यांचे जीवनमान वाढवणे हे याचे उद्दिष्ट असते. पुढील प्रश्न, दरवर्षी अभियंता दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? आणि विद्यार्थ्यांनो, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करा आणि ज्यांना शक्य असेल त्यांनी thank you comment करा. तसेच आपणाला करंट अफेअर अपडेट व्हॉट्सअपच्या माध्यमातून हवे असेल तर खाली व्हॉट्सअपचा ग्रुप दिला आहे, त्याला देखील आपण जॉईन करू शकता. याचं योग्य उत्तर आहे 15 सप्टेंबर. सर एम विश्वेश्वरय्या हे भारतीय अभियांत्रिकी क्षेत्रातील त्यांच्या अभूतपूर्व कामगिरी आणि योगदानासाठी ओळखले जातात. युनेस्कोने घोषित केलेला जागतिक अभियांत्रिकी दिवस आहे 4 मार्च. पुढील प्रश्न, विश्वविजेता डी गुकेशला हरवणारा सर्वात तरुण ग्रँडमास्टर कोण बनला आहे? योग्य उत्तर आहे अभिमन्यू मिश्रा. तो अवघ्या 16 वर्षांचा आहे. पुढील प्रश्न, जोनास गाहर स्टोर अलीकडेच कोणत्या देशाचे पंतप्रधान बनले आहेत? राईट आन्सर आहे नॉर्वे. नवीन पंतप्रधानांची जी लिस्ट आहे ती आपल्या स्क्रीनवर आहेत, आपण व्हिडिओ पॉज करून रीड करून घ्या. पुढील प्रश्न, भारत इराण आर्मेनिया त्रिपक्षीय संवाद 2025 कोठे आयोजित केला जात आहे?
राईट आन्सर आहे तेहरान, इराण या ठिकाणी. स्थळ आहे तेहरान, इराण. फोकस क्षेत्र आहे प्रादेशिक सुरक्षा आणि स्थिरता, व्यापार आणि आर्थिक सहकार्य. पुढील प्रश्न, भारतीय नौदलाने युद्ध नौकेवर बसवलेल्या भारतातील पहिल्या 3D air surveillance रडारचे नाव काय? तर ते आहे लांजा एन. लांजा एन हे टाटा ॲडव्हान्स सिस्टीमने स्पॅनिश संरक्षण कंपनी इंद्रा यांच्या सहकार्याने विकसित केले आहे. लांजा एन हे इंद्राच्या लांजा 3D रडारचे नौदल रूप आहे. पुढील प्रश्न, सिरेमिक कचऱ्यापासून बनवलेला जगातील पहिला पार्क कोठे सुरू होणार आहे? तो सुरू होईल उत्तर प्रदेश या ठिकाणी. यानंतर पुढील प्रश्न बघूयात. आपत्कालीन वैद्यकीय युनिटच्या बांधकामासाठी भारत आणि कोणत्या देशादरम्यान सामंजस्य करार झाला? योग्य उत्तर आहे भारत आणि श्रीलंका. पुढील प्रश्न, कोणत्या भारतीय संशोधन संस्थेने रेड आयव्ही वनस्पती वापरून बहुकार्यक्षम जखमा उपचार पॅड विकसित केला आहे? योग्य उत्तर आहे Jawaharlal Nehru Tropical Botanical Garden and Research Institute, Thiruvananthapuram. पुढील प्रश्न, राज्यपाल आचार्य देवव्रत यांनी महाराष्ट्राचे कितवे राज्यपाल म्हणून शपथ घेतली आहे? तर योग्य उत्तर आहे भारताचे 22वे राज्यपाल म्हणून. राजभवनातील दरबार हॉल येथे झालेल्या शपथविधी सोहळ्यात मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्यमंत्री न्यायमूर्ती श्री चंद्रशेखर यांनी त्यांना राज्यपालपदाची शपथ दिली. राज्यपाल यांनी संस्कृत भाषेतून शपथ या ठिकाणी घेतली आहे. अजूनही प्रश्न बघायचे त्यापूर्वी छोटीशी ॲडव्हर्टाइजमेंट. आपल्याला चालू घडामोडी व इतर महत्त्वाचे प्रश्नसंच यावर 5000 प्रश्न आणि 150+ ऑनलाईन टेस्ट हवे असेल तर अवघ्या 99 रुपयामध्ये तुम्हाला हे मटेरियल भेटत आहे. याकरता तुम्हाला आपलं ॲप्लिकेशन डाउनलोड करावं लागेल. ॲप्लिकेशन डाउनलोड केल्यानंतर त्यामध्ये कोर्स परचेस करताना CA100 हा कोड यूज करायचा. तुम्हाला 100 रुपये डिस्काउंट भेटेल. फक्त 99 रुपयामध्ये हे मटेरियल तुम्हाला भेटणार आहे. यामध्ये तुम्हाला जानेवारी ते डिसेंबर 2024चे PDF, जानेवारी ते डिसेंबर 2025पर्यंतचे PDF, 2024मधील 30 ऑनलाईन टेस्ट, 2025मधील 50 ऑनलाईन टेस्ट, सोबत पुस्तक लेखक, भारतातील सण आणि उत्सव, नृत्यप्रकार, महत्त्वाचे ऑपरेशंक, निर्देशांक, पुरस्कार, राष्ट्रीय उद्यान योजना, आंतरराष्ट्रीय संस्था, क्रीडास प्रश्न, रामसर सरांची यादी, वारसा सरांची यादी, GI tax, व्याघ्र प्रकल्प, शिखर परिषदा, अर्थसंकल्प आणि जनगणना हे सर्व तुम्हाला भेटणार आहे. सोबत ॲडिशनली तुम्हाला 5 ऑनलाईन टेस्ट खालील टॉपिकवर भेटेल. त्यामध्ये भूगोल, राज्यव्यवस्था, इतिहास, समाजसुधारक, अर्थव्यवस्था, विज्ञान, मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रामर, 100 प्रश्नांच्या टेस्ट, ॲप्टिट्यूड, current affairs आणि कॉम्प्युटर यांचा समावेश आहे. जर तुम्हाला परचेस करायचं असेल तर ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि हा कोर्स नक्की परचेस करा.
यानंतर पुढील प्रश्न आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 8070 कोटी खर्चून बांधलेल्या बैरागी सैरांग रेल्वे मार्गाचे उद्घाटन केले, तर हा रेल्वे मार्ग कोणत्या राज्यात आहे? योग्य उत्तर आहे मिझोराम. मिझोरामची स्थापना झाली 20 फेब्रुवारी 1987ला. मुख्यमंत्री आहे लाल दोहोमा, राज्यपाल आहेत व्ही. के. सिंग आणि राजधानी आहे ऐजवाल. पुढील प्रश्न, चौथी कोस्टगार्ड ग्लोबल समिट कोणत्या शहरात आणि देशात आयोजित करण्यात आली होती? योग्य उत्तर आहे रोम, इटली. पुढील प्रश्न, जागतिक बॉक्सिंग चॅम्पियनशिप 2025मध्ये भारताने एकूण किती पदके जिंकली आहेत? योग्य उत्तर आहे 4 पदके, ज्यामध्ये मीनाक्षी हुड्डा यांना सुवर्णपदक, जैस्मिन लांबोरे यांना सुवर्णपदक. इतिहासातील पहिली वेळ आहे जेव्हा पुरुष आणि महिला दोन्ही स्पर्धा एकत्रितपणे एकाच स्थळी आयोजित करण्यात आल्या. पुढील प्रश्न, डिस्कॉर्ड प्लॅटफॉर्मवर झालेली जगातील पहिली निवडणूक कोणत्या देशातील आहे? योग्य उत्तर आहे नेपाळ. यानंतर पुढील प्रश्न, अलीकडेच कोणत्या देशाने देशांतर्गत AI virtual मंत्री नेमला आहे? योग्य उत्तर आहे अल्बेनिया. पुढील प्रश्न, सुशीला कार्की या कोणत्या देशाच्या पहिल्या महिला पंतप्रधान बनल्या आहेत? योग्य उत्तर आहे नेपाळ. शपथविधी 12 सप्टेंबरला पार पडला. त्या नेपाळच्या पहिल्या महिला मुख्य न्यायमूर्ती होत्या. आता नेपाळच्या पहिल्या महिला पंतप्रधान बनल्या. त्यांची 2 पुस्तके आहेत, कारा आणि न्याय. न्याय हे त्यांचे आत्मचरित्र आहे. पुढील प्रश्न, दरवर्षी जागतिक ओझोन दिवस कधी साजरा करण्यात येत असतो? योग्य उत्तर आहे 16 सप्टेंबर रोजी. संयुक्त राष्ट्रसंघाने 16 सप्टेंबर 1987मध्ये क्लोरोफ्लोरोकार्बनची निर्मिती आणि वापर यावर नियंत्रण ठेवण्याचा हा करार आहे. थीम आहे From Science to Global Action. पुढील प्रश्न, Association of Mutual Funds in इंडियाचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? योग्य उत्तर आहे संदीप सिक्का यांची. पुढील प्रश्न, 99वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? योग्य उत्तर आहे विश्वास पाटील यांचे. 99 अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन, ठिकाण आहे शाहू स्टेडियम, 11 जानेवारी ते 4 जानेवारी 2026. अध्यक्ष आहेत विश्वास पाटील. 99वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन अध्यक्ष तारा भावाळकर. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन महामंडळ अध्यक्ष मिलिंद जोशी. सातारामधील हे चौथे साहित्य संमेलन आहे. 32 वर्षानंतर साताऱ्यात हे भरेल. आधी 1905, 1962 आणि 1993मध्ये झाले आहे. पुढील प्रश्न, देशातील पहिले महिला टुरिस्ट फ्रेंडली राज्य कोणते राज्य बनले आहे?
योग्य उत्तर आहे केरळ. पुढील प्रश्न, कोणत्या देशाने जेद्दा येथे सौदी अरेबिया ज्वेलरी एक्झिबिशन 2025चे आयोजन केले होते? योग्य उत्तर आहे सौदी अरेबिया, सॉरी, भारत याचं योग्य उत्तर आहे. यानंतर पुढील प्रश्न, डॅश यांची उपराष्ट्रपती राधाकृष्ण यांचे सचिव म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. याचं योग्य उत्तर आहे अमित खरे. पुढील प्रश्न, भारतीय सैन्याचा सियोम प्रहार सराव कोठे आयोजित करण्यात आला होता? योग्य उत्तर आहे अरुणाचल प्रदेश. यानंतर पुढील प्रश्न, नॅशनल स्टॉक एक्सचेंजचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? योग्य उत्तर आहे इंजेती श्रीनिवास. पुढील प्रश्न, अलीकडेच कोणती ट्रेन अलीकडेच भारतातील सर्वात वेगवान ट्रेन बनली? तर ती आहे नमो भारत. हिचा जो स्पीड आहे तो आहे 160 किलोमीटर प्रति ताशी आणि ती दिल्ली ते मेरठ दरम्यान धावेल. पुढील प्रश्न, पहिली ग्रीन हायड्रोजन संशोधन आणि विकास परिषद कोठे आयोजित करण्यात आली होती? योग्य उत्तर आहे नवी दिल्ली. पुढील प्रश्न, भारतातील पहिले अंतराळ शहर कोणत्या राज्यात विकसित केले जाईल? योग्य उत्तर आहे आंध्र प्रदेश. पुढील प्रश्न, कोणत्या देशाच्या पशुवैद्यकीय औषध नियामकाने कोल्हांना क्लॅमिडियापासून वाचवण्यासाठी जगातील पहिली लस मंजूर केली? योग्य उत्तर आहे ऑस्ट्रेलिया. पंतप्रधान आहे अँथोनी अल्बानीज, राजधानी कॅनबेरा, चलन आहे ऑस्ट्रेलियन डॉलर. पुढील प्रश्न, पहिला अंध महिला T20 विश्वचषक क्रिकेट कोणत्या देशात आयोजित केला जाईल? योग्य उत्तर आहे भारत. पुढील प्रश्न, भारतातील सर्वात मोठा हरित अमोनिया प्रकल्प कोठे बांधला जात आहे? योग्य उत्तर आहे ओडिसा. ओडिसा स्थापना 1 एप्रिल 1936, मुख्यमंत्री मोहन चरण माझी, राज्यपाल हरिबाबू कंबापती, राजधानी भुवनेश्वर. पुढील प्रश्न, उत्तराखंड पर्यटनाला चालना देण्यासाठी भारताने कोणत्या आंतरराष्ट्रीय संस्थेसोबत 126.4 दशलक्षाचा करार केला आहे? योग्य उत्तर आहे आशियाई विकास बँक. स्थापना झाली 19 डिसेंबर 1966ला. अध्यक्ष आहेत मसातो कांडा. मुख्यालय आहे मांडलुआन, फिलिपिन्स. सदस्यत्व आहे 59 देश, 69 देश, इस्रायल. पुढील प्रश्न, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचे जगातील सर्वात उंच 100 फूट शिल्प कोठे उभारण्यात आलं आहे?
योग्य उत्तर आहे पुणे. यानंतर पुढील प्रश्न, जागतिक आरोग्य संघटनेनुसार जगात किती लोक मानसिक आरोग्य समस्यांनी ग्रस्त आहेत, ज्यामुळे प्रत्येक 100 मृत्यूंपैकी एक आत्महत्या कारण आहे? योग्य उत्तर आहे 1 अब्जापेक्षा जास्त. पुढील प्रश्न, जागतिक mega food event World Food India 2025च्या चौथ्या आवृत्तीचे उद्घाटन कोणत्या नेत्याच्या हस्ते होणार आहे? योग्य उत्तर आहे नरेंद्र मोदी. यानंतर पुढील प्रश्न, कोणत्या संघटनेने 2025च्या ICC महिला विश्वचषकासाठी will to win मोहीम सुरू केली? योग्य उत्तर आहे ICC. स्थापना झाली 15 जून 1909ला. अध्यक्ष आहेत जय शहा, उपाध्यक्ष आहे इम्रान ख्वाजा, महाव्यवस्थापक आहेत वसीम खान, CEO आहे संजोग गुप्ता आणि हेडक्वार्टर आहे दुबई. यानंतर तुमच्यासाठी होमवर्क आहे, राज्यपाल आचार्य देवव्रत यांनी महाराष्ट्राचे कितवे राज्यपाल म्हणून शपथ घेतली? 22वे, 20वे, 21वे की 19वे? या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करा. तसेच आपण कोणत्याही परीक्षेसाठी जर फॉर्म भरला असेल आणि आपल्याला एक्झामचं मटेरियल अगदी कमी फीमध्ये हवं असेल तर ॲप्लिकेशन डाउनलोड करून कोर्सेस टॅबमध्ये जर गेला तर तुम्हाला सर्व कोर्स त्या ठिकाणी बघायला भेटेल. तसेच विद्यार्थी मित्रांनो, जर आपल्याला current affairs अपडेट व्हॉट्सअपच्या माध्यमातून पाहिजे असेल तर व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करा. आजच्या व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. डेली सकाळी 7 वाजता 10 प्रश्नांचा व्हिडिओ आपण तुमच्यासाठी घेऊन येत असतो. डेली करंट अफेअरचा व्हिडिओ बनवण्याची हॅबिट आपल्यामध्ये आत्मसात करा, नक्की तुम्हाला परीक्षेत फायदा होईल. आणि 99 रुपयामध्ये हे जे मटेरियल भेटत आहे ते तुम्ही आजच परचेस करा, परीक्षेमध्ये तुम्हाला फायदा होईल. आजचा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा.